लाडकी बहीण योजना आज 8 मार्च आहे आणि 8 मार्च मी तुम्हाला सकाळीच एक अपडेट दिली होती आणि अपडेट ही होती की आज वितरणाचा धडाका लागणार आहे. आज इव्हिनिंगला म्हणजे दुपारनंतर वितरण मोठ्या प्रमाणात होईल हे मी तुम्हाला कधी सांगितलं, सकाळी सांगितलं. पण सकाळी कुणालाही पैसे येत नव्हते. सर्व जे ते कमेंट्स वाचायचे आणि त्यांना समजायचं की नाही आज काय पैसे येणार नाही. पण तुम्हाला माहीत आहे मी जे काही सांगतो तर त्याच्यापैकी तुम्हाला आता वेगळ्या भाषेत सांगायला नको की मी तुम्हाला सांगितलं होतं की इव्हिनिंगला तुम्ही व्हिडिओ याच्या अगोदरचा व्हिडिओ जाऊन पहा, त्यावेळेस त्या व्हिडिओचा टाईम पहा आणि त्या टाईमच्या खाली सर्व कमेंट्स काय आहेत की पैसे आले नाही, पैसे आले नाही, पैसे आले नाही, पैसे आले नाही. पण मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला दुपारनंतर पैसे येणार आहेत, एक सत्र आयोजित केलं जाणार आहे आपल्या विधानमंडळामध्ये आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या खात्यावर परत जे आहे धडाधड धडाधड तुमच्या भाषेमध्ये खटाखट खटाखट जे काय म्हणत असाल त्याप्रमाणे पैसे यायला सुरुवात होणार आहे. आणि आज सर्व कमेंट्स बॉक्स आले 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 अशा प्रकारे पैसे आले पैसे आले पैसे आले पैसे आले पैसे आले अशा प्रकारे जे आहे सर्व कमेंट बॉक्स भरलेला आहे. त्यामुळे तुम्हाला ते कळालं की बघा बऱ्याचशा लोकांना वाटलं की वितरणाचं आज तर काही वितरण नाही, सर काय सांगायलेत की वितरण नाही काय नाही, उगाच म्हणतात वितरण म्हणजे आज वितरण नाही, 8 मार्चला कोणाला पैसे येत नाही. पण त्यांना कळालं दुपारच्या नंतर खरं झालं, सर जे बोलले की इव्हिनिंगला होणार. मी काय बोलतो आहे सकाळी थोड्याफार प्रमाणात झालं ते पण मी बोललो तुम्हाला, एकदम तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं. आणि हेही सांगितलं होतं की इव्हिनिंगला म्हणजेच तुम्हाला दुपारनंतर म्हणा किंवा 5 वाजल्याच्या नंतर म्हणा तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे वितरणाला सुरुवात होणार आहे आणि ती झालेली आहे. पण काही लोक असे पण होते, काही लोक असे बी होते. बघा महिला दिनानिमित्त सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा महिला दिनानिमित्त आज 8 मार्च आहे, मी सकाळी पण तुम्हाला खूप शुभेच्छा दिल्या आणि आता पण परत एकदा ज्या लाडक्या बहिणी परत नव्याने आलेल्या आहेत तर त्यांना परत जे आहे 8 मार्च महिला दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. खूप महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला हे सकाळीच सांगितलं होतं की 8 मार्च शनिवार आहे आणि शनिवार असला तरी पण दोन्हीही विधिमंडळाचे सत्र होणार, म्हणजे दोन्ही म्हणजे राज्य विधानसभा आणि विधान परिषद या दोघांचं जे आहे विधिमंडळ म्हणजे एक सत्र आयोजित केलं जाणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला त्यानंतर महिला दिनानिमित्त पैसे मिळणार आहे. पण काही असे पण होते, मी त्यांचे कमेंट्स वाचायचो पण त्यांना उत्तर काय देणार, बरोबर, जे ऐकतच नाही आपलं त्यांना उत्तर काय देण्यात पॉईंट नाही आहे. बघा की त्यांनी सांगितलं की सर बँकमध्ये हॉलिडे आहे, कारण आज हे आहे सॅटर्डे आहे म्हणजे शनिवार आहे, त्यामुळे बँकला हॉलिडे आहे. तरी पण मी त्यांना सांगायचो की थांबा थोडं, बघा काय मी बोलतो ते किती. आणि हे बघा लक्षात ठेवा, मी असं म्हणत नाही की हमेशाच माझं एकदम परफेक्ट अंदाज येतो, पण मी अंदाज पण सांगतो आणि अपडेट पण सांगतो, दोन्ही बी सांगतो आणि दोन्ही किती खरे होतात ते तुम्हाला काही वेगळ्या भाषेत सांगायचे नको, आता गरज नाही पडायला पाहिजे. त्यानंतर काही नाही सांगितलं की सर आज तर शनिवार आहे, आज तर हाफ डे आहे, पण मी तर सांगू लागलो तुम्हाला की आज दुपारनंतर होणार आहे, दुपारनंतर तर बँक बंद होणार आहेत, मग कसं काय होणार आहे. मग त्यामुळे आज कळालं लोकांना की नाही सरनं जे सकाळी अपडेट दिली ती खरी झालेली तंतोतंत. त्यानंतर बघा की आज जे आहे कुणाला कुणाला जे आहे आज जर सर कुणालाच पैसे आले नाही अशा प्रकारे पण काही मॉर्निंगला कमेंट्स होत्या, पण त्यांचा अंदाज बदलला. परत दुपारच्या नंतर त्यांचा असा अंदाज यायला लागला की सर आता पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आणि मी तो व्हिडिओ तुम्हाला अशा वेळेस टाकला की ज्यावेळेस तुम्ही संपूर्ण लोक निगेटिव्ह होते, पण नंतर ज्यावेळेस अकाउंटला पैसे आले त्यावेळेस सर्व लाडक्या बहिणींच्या तोंडावर आज 8 मार्च म्हणजे महिला दिनानिमित्त खरंच आज खूप आनंद त्यांना झालेला आहे, कारण आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये वितरण चालू झालेलं आहे आणि उद्या पण राहील, काही काळजी करायची गरज नाही आणि पुढे पण राहील, त्यामुळे काही चिंता करू नका. यासोबत मी तुम्हाला पहिला व्यक्ती होतो ज्या चॅनलवर तुम्हाला सांगू लागलो की PM किसानच्या लाभार्थ्यांना 3 महिन्यापूर्वी सांगू लागलो मी तुम्हाला, ज्यावेळेस डबल स्कीमला लाभ मिळणार नाही असे ज्यावेळेस अपडेट येऊ लागले त्याच वेळेस सांगितलं PM किसानच्या लाभार्थ्यांना पैसे मिळतील, फक्त 500 मिळतील का 1500 मिळतील यावर जे आहे आपण फोकस केला पाहिजे. पण कालही मी तुम्हाला सांगितलं होतं, वितरण सुरू झालं की सांगितलं होतं मी तुम्हाला PM किसानच्या लाभार्थ्यांना कालचे व्हिडिओ पाहून घ्या, त्याच्यामध्ये सांगितलं होतं मी तुम्हाला की त्यांना वितरण होणार आहे, 500 रुपये होत आहेत. बरेच आता इथे बघा, इथे तर तुम्हाला एक मी एक हे जे आहे म्हणजे बँक क्रेडिट झालेलाच एक तुम्हाला मॅसेज दाखवत आहे की बघा 500 रुपये क्रेडिटेड आहेत. कशाचे? PM किसानच्या लाभार्थ्यांना. पण PM किसानच्या लाभार्थ्यांना म्हणजे कुणाला? ज्यांना PM किसान प्लस लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतो. परत ऐका, ज्यांना दोन्ही योजना लाडकी बहीण आणि PM किसानचा, त्या लाभार्थ्यांनाही 500 रुपये मिळत आहेत. कुणाला जर 500 रुपये मिळाले असतील तर कुणीही असं समजू नका की हे पैसे कशाचे आले, तर ते पैसे तुम्हाला लाडक्या बहिणीचेच आहेत, PM किसानचे आणि लाडक्या बहिणीचे. जर तुम्ही लाभार्थी असाल तर तुम्हाला 500 रुपये देणं जे आहे सरकारने चालू केलेलं आहे. यावर सरकार आता इथून पुढे जे अधिकारिक स्टेटमेंट येईल, पण मी तुम्हाला पहिल्यांदा सांगून द्यायलो आहे. पुढे तुमच्यापैकी असे पण काही लोकांना काही प्रश्न आहेत ते पण घेतो. तुम्हाला माहिती आहे आता इथून पुढे मी खूप तुम्हाला तुमच्या प्रश्नावर आता मी काम करणार आहे. बघा, PM किसानचा जे आहे लाभार्थ्यांना लाभ मिळाला का, तर बघा किती महिन्याचा लाभ मिळाला, तर तुमच्यापैकी काही अशा पण लाभार्थी असतील त्यांना असं वाटत असेल की काहीला 1500 आलेत की काय. ज्यांना 1500 आले असतील कदाचित त्यांचा जो काही माहितीचा डेटा आहे तो आतापर्यंत सरकारापर्यंत पोहोचला नसेल, परत त्यांना 500 रुपये येतील जे आहे ते सांगतोय, पण शक्यतो 500 500 येतील, त्यामुळे काही काळजी करू नका. आणि 500 रुपये यायले, एका महिन्याचाच लाभ आलेला आहे, कुणाला असं नाही झालं की दोन दोन 500 500 रुपयाचे मेसेज आलेले आहेत. म्हणजे 500 रुपये जर आले तर समजायचं तुम्ही PM किसानच्या लाभार्थी होता आणि तुम्ही लाडकी बहीण योजनेचा पण लाभार्थी होता, त्यामुळे तुम्हाला 500 रुपये आलेले आहेत. कोणत्या महिन्याचे आले? फेब्रुवारी महिन्याचे आले. सर्व डाऊट क्लिअर करायला आहे. दुसरा प्रश्न तुमच्यापैकी बऱ्याचशा लाडक्या बहिणींना पडलेला असेल तो म्हणजे की डिसेंबर आणि जानेवारीपासून आम्हाला PM किसानचे आम्ही लाभार्थी आहोत आणि लाडकी बहीण योजनेचे पण लाभार्थी आहोत म्हणून आम्हाला पैसे मिळाले नाही, मग आता डिसेंबर आणि जानेवारीचे येतील का? तर तीही येण्याची दाट शक्यता आहे, कारण सध्याचं वितरण हे फक्त आणि फक्त फेब्रुवारी महिन्याचं चालू आहे. त्यामुळे कोणी काही काळजी करू नका, परतही तुम्हाला आणखी पण जे पैसे आहेत तुमच्या खात्यामध्ये क्रेडिट व्हायला जे आहे सुरुवात होऊ शकते, त्यामुळे कोणीही त्याबद्दल जे आहे चिंता करायची गरज नाही. दुसरा मुद्दा, हा झाला आता PM किसानच्या बाबतीत तर मी तुम्हाला सर्व तुमचा डाऊट क्लिअर केला आहे. पहिला आपला चॅनल आहे, त्याबद्दल मी तुम्हाला एकदम ऑथेंटिक जे आहे प्रूफसोबत तुम्हाला त्या गोष्टी क्लिअर करतो आहे. पुढे कुणाला लाभ मिळाला आहे किंवा कुणाला लाभ मिळत आहे या प्रश्नाचं उत्तर तुमच्यापैकी बऱ्याचशा अशा लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या मनामध्ये असा प्रश्न पडला असेल, जुलैचा फॉर्म होता माझा त्याबद्दल तर काही बोलत नाहीत, ऑगस्टचा होता, सप्टेंबरचा होता त्याबद्दल तर काही बोलत नाही, ऑक्टोबरचा होता कोणीच काही बोलत नाही. तर तुम्हाला सांगतोय आत्ताचं जे वितरण आहे म्हणजे फेब्रुवारीचं, हालाकी याच्यामध्ये आणखी पण 1500 रुपये येऊन मार्चचे पण ॲड होतील, पण तीही तुम्हाला अपडेट त्याबद्दल मी स्वतंत्र बोलेल, काही काळजी करू नका. तुर्तास व्हिडिओ मला जास्त मोठा करायचा नाही, फक्त मला मुद्द्याचं बोलू द्या. बघा, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर यापैकी कुठल्याही महिन्याचा जर तुमचा का फॉर्म असेल आणि तुम्हाला लक्षात ठेवा तुमचा फॉर्म आतापर्यंत समजा तुम्हाला कोणत्याही कारणानिमित्त पैसे आले नसतील तर तुम्हाला यावेळेस परत 1500 रुपये जे आहेत आलेले असतील. आता काही काही लाडक्या बहिणी अशा पण म्हणतील की मग बाकीचे पैसे, तर त्याबद्दल पण मी स्वतंत्र बोलणार आहे. तुर्तास यांना 1500 रुपये मिळत आहेत, म्हणजे मला या माध्यमातून तुम्हाला हे सांगायचं आहे की जुलैवाल्या लाभार्थ्यांना पण लाभ मिळत आहे, ऑगस्टवाल्यांना पण लाभ मिळत आहे, सप्टेंबरवाल्यांना पण, आणि ऑक्टोबरचा ज्यांचा फॉर्म आहे त्यांनाही 1500 रुपये क्रेडिट झालेले आहेत. आता राहिला मुद्दा किती मिळायला पाहिजे वगैरे, यावर मी स्वतंत्र बोलतो, कारण ते बोलायला लागलो तर मग मला सर्वच बोलत बसणं लागेल, त्याबद्दल मी बोलणारच आहे, काहीच काळजी करू नका. पुढे फेब्रुवारीमध्येच फॉर्म मंजूर झाला होता. बघा, फेब्रुवारीमध्ये फॉर्म मंजूर झाला होता, तर यावेळेसच म्हणजे फेब्रुवारीमध्ये म्हणजे मागच्या महिन्यामध्ये फॉर्म मंजूर झाला होता, यावेळेस पैसे मिळतील का किंवा मिळण्याची शक्यता आहे का, तर त्याचे दोन उत्तर आहेत. बघा, दोन गोष्टी तुम्ही पाहायच्या आहेत. पहिलं तर 15 ते 20 फेब्रुवारीमध्ये, 15 ते 20 फेब्रुवारी दरम्यान जर तुमचा फॉर्म मंजूर झाला असेल किंवा त्याच्या अगोदर, मग त्याच्या अगोदर 14, 13, 2, 1 काय असेल ते, या महिन्यात किमान 20 तारखेच्या किंवा 15 तारखेच्या मागे जर तुमचा फेब्रुवारी महिन्यामध्ये फॉर्म मंजूर झाला असेल आणि DBT पण झालेली असेल, म्हणजेच ॲक्टिव्ह किंवा दुसऱ्या भाषेमध्ये इनॅबल, दोन्हीपैकी एक कोणताही त्याचा सारखाच अर्थ निघतो, तर ॲक्टिव्ह किंवा DBT enable असेल कधी 15 तारखेच्या अगोदर म्हणतोय किंवा 20 तारखेच्या अगोदर किमान, हे अंदाज सांगतोय मी तुम्हाला आणि याच्यामध्येच आपला अंदाज बसणार, तर तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता देखील मग मिळेल, म्हणजे आत्ताचं जे वितरण चालू आहे तेही मिळेल. परत सांगतोय, समजलं नसेल तर, जर समजा तुमचा फॉर्म 20 किंवा 15 तारखेच्या आत म्हणजे 1 फेब्रुवारीपासून 15 फेब्रुवारीपर्यंत जर तुमचा फॉर्म मंजूर झालेला असेल, DBT झालेला असेल, तर तुम्हाला यावेळेस पैसे मिळत आहेत. सर्वांना क्लिअर झाला असेल. याचप्रमाणे तुमचे मी जे काही प्रश्न आहेत, म्हणजे खूप सारे प्रश्न आहेत. पहिला तर फेब्रुवारीमध्ये ज्यांचा फॉर्म मंजूर झाला त्यांना पण मिळत आहेत, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरवाल्यांना पण फॉर्म मंजूर असेल त्यांना पण पैसे मिळत आहेत. त्यानंतर PM किसानवाल्यांना 500 रुपये मिळत आहेत आणि किती महिन्याचे मिळाले, फक्त फेब्रुवारीचेच मिळाले, डिसेंबर जानेवारीचे पैसे मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर मी तुम्हाला हा प्रूफ पण दाखवला आहे. पुढे जाऊयात. ज्यांनी सांगितलं की हॉलिडे वगैरे वगैरे आहे तर सोडून द्या, कारण काय असतं माहिती आहे, आपल्या चॅनलवर कोणी कुठल्याही प्रकारची कंडिशन जर का कमेंट केली तर अनकंडिशनल आपण त्या कुठल्याही प्रकारची त्यांना प्रतिक्रिया न देता आपण समजून घेतो, कारण की त्यांच्या पण भावना, त्यांची प्रतिक्रिया आपण समजून घेणं हे आपलं काम आहे. त्यामुळे आपण अजिबात असं नाही समजत की हॉलिडे असल्यामुळे त्यांनी काय म्हटलं वगैरे वगैरे, या गोष्टीला आपण तितकंसं व्हॅल्यू देत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांची प्रतिक्रिया त्यांनी सांगितली, आपलं काम आहे आपलं काम करणं, त्यांचं काम आहे त्यांचं काम करणं, ठीक आहे. कारण त्यांना वाटलं असेल कदाचित तसं होणार नाही, त्यामुळे त्यांनी ओढले असतील ते, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला आजचा जो काही हा वितरणाचा जो दिवस आहे 8 मार्च, तर आज वितरणाच्या दिवसाला दुपारपासून अक्षरशः धडाका लागलेला आहे. दन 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 सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण चालू आहे. तुम्ही असं मला विचारू नका परत पुणे विभागामध्ये आहे का सर, ठाण्यामध्ये झालं का सर, नाशिकमध्ये झालं का, साताऱ्यामध्ये झालं का, सांगलीला झालं का, कोल्हापूरला झालं का, छत्रपती संभाजीनगरला झालं का, सर्व ठिकाणी नांदेडला झालं का, सर्व सर्व जिल्ह्यात, मी सर्व जिल्ह्यांचे इथे नाव घेत नाही, परंतु सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू आहे. तुम्हाला जर पैसे आले नसतील तर येणाऱ्या दिवसामध्ये येतील, कारण 2 कोटी 52 लाख मोठा आकडा आहे, त्यामुळे वितरण हे पुढील काही दिवस पण चालू राहील. तुर्तास लक्षात ठेवा. आता बाकी आपल्याकडे बऱ्याचशा काही गोष्टी आहेत, जसं की बाकीचे 1500 रुपये कधी येणार, 3000 रुपये जे बोलले होते त्यावर पण मी स्वतंत्र बोलणार आहे. तुर्तास व्हिडिओ जास्त मोठा करणार नाही, इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नक्की मला कमेंट्समध्ये विचारा, उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.